मित्र हो, नमस्कार, जय हिंद, जय bharat. मी आज या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे पाटलाला जो प्रेमाचा सल्ला दिलेला आहे ते सल्ला या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगत आहे. तर या ठिकाणी pune या ठिकाणी 27 फेब्रुवारी 2024 रोजी या ठिकाणी सत्ता परिवर्तन mahasabha आणि या महासभेमध्ये त्यांनी एकूण आदरणीय जरांगे पाटलांना प्रेमाचा सल्ला दिला. तो सल्ला पुढील प्रमाणे आहे. तर आपण या ठिकाणी हा सल्ला काय बाळासाहेबांनी दिला तो आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. जरांगेंनी निवडणूक लढवावी, अन्यथा निजामी मराठे कधी संपवितील कळणार नाही. जरांगे पाटील यांना प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचे आंदोलन पाहिले आहे, त्यांचे आंदोलन जिरवण्यात आले. आता उभे केलेले आंदोलन जिरवायचे नसेल तर तुम्हाला निवडणुकीत उभे राहिल्याशिवाय पर्याय नाही. निवडणुकीत उभे राहिला नाही तर इथला निजामी मराठा तुम्हाला कधी संपवेल कळणार नाही. आपण गरिबांच्या आणि उपेक्षितांच्या चळवळी उभ्या करीत आहोत. या चळवळीमध्ये एकजूट होणे महत्त्वाचे आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. तर असा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा.